नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक पस्तीस, साधू वेशधारी द्विज अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजींच्या साधू वेशधारी द्विज अवताराविषयी सांगतो. भगवान शिवजींनी हिमालय आणि मेना यांच्या सन्मुख नर्तक नटाच्या रूपाने प्रकट होऊन अद्भुत लीला दाखवली. त्यांच्याकडे गिरिजेची भिक्षा मागितली, ती त्यांनी नाकारली तेव्हा ते अंतर्धान पावले. ते शिवप्रभू होते हे लक्षात आल्यावर ते दोघे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची आराधना करू लागले. त्या दोघांची उत्कट भक्ती पाहून देवांना मोठी चिंता उत्पन्न झाली. ते विचार करू लागले, हिमालय अनंत रत्नांना आधारभूत आहे. त्याने आपली कन्या प्रेमभक्तीने शिवजींना अर्पण केली तर त्याला नक्कीच परमगती मिळेल. तो आपले स्थावर रूप सोडून दिव्य रूपाने शिवलोकी गेला तर पृथ्वीची अवस्थाही ठीक राहणार नाही. त्यांनी आपापसात बरीच चर्चा व विचार विमर्श केला. मग आपला स्वार्थ साधण्यासाठी बृहस्पतींच्या घरी गेले. त्यांना वस्तुस्थितीची कल्पना दिली व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही हिमालयाच्या घरी जा. तेथे शिवनिंदा करून त्याच्या मनात शिवजींबद्दल आदर आणि भक्ती राहणार नाही असे करा. म्हणजे त्याने आपली कन्या त्यांना दिली तरी तो पृथ्वीवरच स्थित राहील. त्यांचे बोलणे ऐकून बृहस्पती विचारात पडले. ते म्हणाले, देवांनो, हे काम माझ्याकडून होईल असे मला वाटत नाही. यासाठी तुमच्यापैकीच कोणीतरी प्रयत्न करावा. तुम्ही इंद्राला घेऊन ब्रह्माजींकडे जा. त्यांना सर्व हकीकत सांगा, ते तुमचे काम करतील. बृहस्पतींच्या सांगण्यावरून देव सत्यलोकी गेले. त्यांनी ब्रह्माजींना आपले मनोगत सांगितले. तेव्हा पितामह म्हणाले, मी शिवजींची निंदा करू शकत नाही. तुम्ही कैलासावर जा, महादेवांना संतुष्ट करा. तुमचा हेतू सिद्धीस जावा म्हणून ते स्वतःच हिमालयाकडे जाऊन आपली निंदा करतील. दुसऱ्यांची निंदा करणे हे जरी पाप असले तरी स्वतःची निंदा करणे यशकारक असते असे मानतात. त्यांच्या सूचनेप्रमाणे देव कैलासावर गेले. त्यांनी शिवजींची स्तुती केली. त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा शिवप्रभूंनी किंचित हास्य करून त्यांना धीर दिला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करण्याचे मान्य केले. त्यामुळे देवांना परमसंतोष वाटला. ते आनंदाने आपापल्या स्थानी गेले. त्यानंतर महेश्वर शिवजींनी आपली अजब लीला दाखवली. त्यांना साधू वेशधारी ब्राह्मणाचे रूप घेतले.
त्याने दंड व छत्र धारण केले. त्याच्या अंगावर सुंदर वस्त्र होते. भाळी उज्ज्वल तिलक, हातात स्फटिकमण्यांची माळ आणि गळ्यात शाळीग्राम होता. तो विष्णू नामाचा जप करत हिमालयाकडे गेला. हिमाद्रीने व तेथे उपस्थित असलेल्या सर्वांनी उत्थापन देऊन त्याचे स्वागत केले. गिरिराजाने सामोरे जाऊन त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्याला उत्तम आसन दिले, त्याचा आदर सत्कार केला व म्हणाला, महाराज, आपण कोण आहात? येथे कोणत्या उद्देशाने आले आहात? ब्राह्मण म्हणाला, मी वैष्णव ब्राह्मण आहे, परमार्थाचा साधक आहे. लोकांवर उपकार करण्यासाठी आणि जीवमात्रांची सेवा करण्यासाठी सर्वत्र संचार करत असतो. गुरुकृपेने मला सर्वज्ञता प्राप्त झाली आहे. तू आपली लक्ष्मीसारखी सुंदर सुस्वरूप कन्या शिवजींना देणार आहेस हे कळल्यावर मला मोठे आश्चर्य वाटले. अगदीच राहवले नाही म्हणून तुला सावध करण्यासाठी मी मुद्दाम येथे आलो आहे. ज्यांना आपली कन्या देणार आहेस तू देण्यास तू एवढा आतुर झाला आहेस त्यांच्याबद्दल तुला काय माहिती आहे? त्यांच्या कुळाबद्दल वा गोत्राबद्दल कोणी काहीही जाणत नाही. ज्यांना माता, पिता, बंधू, आप्त असे कोणीही नाही, जे आश्रयरहित, असंग, कुरूप, निर्गुण, स्मशानवासी, विकट आणि दिगंबर आहेत, जे आपल्या अंगाला भस्म फासतात, डोक्याला सर्प गुंडाळतात आणि ज्यांची गती कोणालाही कळत नाही, अशा पुराण पुरुष शिवजींना आपली कन्या देण्यास तू कसा तयार झालास? हा निर्णय घेताना तू आपल्या पत्नीला विचारलेस का? आपल्या बांधवांचा सल्ला घेतलास का? तू नारायणाच्या कुळात उत्पन्न झाला आहेस. आपली कन्या एकांतप्रिय आणि विरक्त योग्याला द्यावी ही विपरीत बुद्धी तुला कोठून प्राप्त झाली? माझे ऐक, अजूनही वेळ गेलेली नाही. पार्वतीचे नाव ऐकून कोणीही सुंदर सुस्वरूप श्रेष्ठ पुरुष तिच्याशी विवाह करण्यास पुढे येईल. तिच्या विवाहाच्या बाबतीत तू परिवारातील सर्वांचा विचार घे. पार्वतीच्या इच्छेचा विचार करू नकोस, कारण रोग्याला औषध घ्यावेसे वाटत नाही, त्याला कुपथ्यच करणे आवडते. त्याप्रमाणे तिलाही आपले कल्याण कशात आहे ते कळत नाही, म्हणून तिच्या भल्याचा तुलाच विचार करायचा आहे. मुनिवर्य, अशा प्रकारे स्वतःचीच निंदा करून साधू वेशधारी ब्राह्मण रूपी शिवजी तेथून निघून गेले. त्यांच्या बोलण्याचा हिमालय आणि मेनेवर मोठा प्रभाव पडला. शिवजींबद्दल त्यांच्या मनात संशय निर्माण झाला. ते शिवभक्तीला विमुख झाले. पुढे काय करावे याचा विचार करू लागले. देवांचे काम झाले होते. त्यांनी शिवजींचे मनःपूर्वक आभार मानले. हे प्रभो, मी तुम्हाला शिवजींच्या साधू वेशधारी द्विज अवताराविषयी सांगितले. हा इतिहास मनुष्यांच्या पातकांचा नाश करून त्यांना आयुष्य, आरोग्य आणि स्वरप्राप्ती करून देणारा आहे. जो सद्भक्त याचे नित्य श्रद्धेने श्रवण पठण करतो तो सुखी होतो, त्याला उत्तम गती प्राप्त होते. अध्याय पस्तीसावा समाप्त.